अनंत अंबानी यांनी दिला लालबागच्या राजाला 20 किलो सोन्याचा मुकुट. गणेश उत्सवाला सुरुवात झाली आणि सुरुवात झाल्यानंतर मुंबईच्या लालबागच्या राजाची पहिली झलक लोकांच्या समोर सुद्धा आली. यामध्ये गणेश मूर्तीला 20 किलो सोन्याचा मुकुट घातला गेला. मुकेश अंबानी यांचा धाकटा मुलगा अनंत अंबानी यांनी रिलायन्स फाउंडेशनचे हा मुकुट भेट दिला आहे. याची किंमत 15 कोटी रुपये असल्याचं सांगण्यात येत आहे. लालबागच्या राजाचा हा मुकुट येथे येणाऱ्या भाविकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे लालबागचा राजा गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. हा उत्सव शनिवारपासून सुरू झाला. मंगळवार म्हणजे 17 सप्टेंबरपर्यंत हा चालेल. यंदाच्या प्रदर्शनाचे वैशिष्ट्य म्हणजेच भव्य सोन्याचा मुकुट. ते तयार करण्यासाठी 2 महिने लागले. लालबागचा राजा मुंबईतील सर्वात जास्त भेट दिलेल्या गणेश मंडळांपैकी एक आहे. दरवर्षी गणेश मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी सर्व स्तरातील भक्त आतुर असतात. अनंत अंबानी 15 वर्षापासून लालबागच्या राजाशी जोडले गेले आहेत. या महोत्सवात ते उत्साहाने सहभागी होत आहेत. अंबानी अनेकदा गणेश उत्सव सोहळ्यात आणि गिरगाव चौपाटी बीचवर भव्य विसर्जन सोहळ्यात सहभागी झालेले आहेत. कोरोनाच्या काळात लालबागचा राजा समितीची आर्थिक परिस्थिती बिकट असताना सुद्धा अनंत अंबानींनी खूप मदत केली. अनंत अंबानी यांचे योगदान लक्षात घेऊन त्यांना लालबागच्या राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे मानद सदस्यत्व देण्यात आले आहे. तर या मुकुटावर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. तुम्ही जर मुकुट पाहिला असेल तर तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.